लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पळसे कारखाना रोड येथील वीटभट्टी येथे तीन वर्षाची मुलगी खेळता खेळता पाणी साठवलेल्या खड्ड्यात पडून मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. पळसे नाशिक साखर कारखाना रोडवर असलेल्या एका वीटभट्टीवर उत्तर प्रदेशातील कुटुंब कामगार मजूर म्हणून कामाला आहे. त्यांची तीन वर्षाची मुलगी रिंकी गंगाराम गौतम ही गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास काही मुलांसोबत वीटभट्टीजवळ खेळत होती. वीटभट्टीजवळ माती कालवण्यासाठी पाण्याच्या साठवणुकीकरता खोदलेल्या खड्ड्यात ती पडली. यावेळी तिच्यासोबत खेळणाऱ्या इतर मुलांनी लागलीच आपल्या पालकांना सदर प्रसंग सांगितला. मजूर कामगारांनी घटनास्थळी धाव घेऊन खड्ड्यात साठवलेल्या पाण्यात पडलेल्या रिंकीला बाहेर काढून तात्काळ दवाखान्यात नेलं, मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मयत घोषित केलंय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच एकलहरे रोड मातोश्री महाविद्यालयाजवळील वीटभट्टी येथे चार वर्षाच्या मुलानं ट्रॅक्टर सुरू केल्यानं बसलेल्या धक्क्यात तो मुलगा खाली पडून मृत झालेला होता. ही घटना ताजी असतानाच रिंकी गौतम हिचा पाण्यात पडून मृत्यू झालेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.